पहिला काय त्रास होता आता अं, तुम्ही जे आले हां बरं बरं.
पहिला म्हणजे हा आपला पायाचाच अं, हे म्हणजे उभं राहायला सुद्धा मला उभं नव्हतं राहते, पण आता मी चालू शकतो.
हां हां अच्छा.
हो. आणि
पॅरालाइज लखवा झालेला आहे ना तुम्हाला? हां हां हां.
हो हो हो
आणि चालता यायला लागलं. अं, पहिलं रांगत रांगत चालायचे, आता चांगलं चालता यायला लागलं.
हो.
आणखीन काय बदल वाटला यांच्यामध्ये तुम्हाला?
आणि त्याच्यामध्ये ना त्यांना पहिले ना इथं इथं जेव्हा सुरुवातीला आलो तेव्हा धरून आणलं होतं त्यांना.
हां हां हां
तर धरून आणलं त्यांना असं दोन्ही साईडने दोन जणांनी धरून मग इथं आणलं. आता मोकळे चालत आले ते आता.
मोकळे चालत झाले.
हां,
हा
किती फेरी आहे बाबाची आताची?
सेकंड फेरी,
ही दुसऱ्या दुसऱ्या राऊंड.
हा
सेकंड, दुसरी फेरी.
हा, पहिलं एकदम धरून आणलं होतं.
धरून आणलो होतो.
पहिले धरून आणलं होतं, गाडीतून उतरवलं, असं धरून धरून चालत आणलं.
हां हां, आता स्वतः चालायला लागलं.
हो.
आणि स्वतः चालत इथं आले.
पॅरालाइज पहिला किती दिवस झाले ते येऊन? आज
पॅरालाइज होऊन आता आता वर्ष झालं.
वर्ष झालं.
वर्ष झाले का?
हां.
हा.
अच्छा, बऱ्यापैकी रिकवर होऊ राहिलं.
हो
आता तुमची दुसरी फेरी आहे, बघू उपचार केल्यानंतर काय होतं.
हो
बघू.
हो
अच्छा, बरं वाटतं ना इकडं?
हो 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 हो
हां.
हो.
चला.